उमेदवारी अर्ज दाखल करण्यास 4 दिवसांचा कालावधी राहिला असताना महायुतीचे जागा वाटप जवळपास ठरले आहे. nashik loksabha मतदारसंघ वगळता अन्य 6 जागा शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला येणार असल्याचं विश्वसनीय सूत्रांकडून समजते. लोकसभा निवडणुकीची घोषणा होऊन जवळपास 1.5 महिन्यांचा कालावधी झाला आहे. लोकसभा निवडणुकीसाठी 5व्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली असून 3 मे पर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यास 4 दिवसांचा कालावधी राहिला असताना महायुतीचे जागा वाटप जवळपास ठरले आहे. nashik loksabha मतदारसंघ वगळता अन्य 6 जागा शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला येणार असल्याचं विश्वसनीय सूत्रांकडून समजते. महायुतीमधील जागा वाटपावरून गेल्या काही दिवसांपासून भाजप, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये रस्सीखेच पाहावयास मिळत होती. आतापर्यंत भाजपने 27, शिवसेनेनं 10 तर राष्ट्रवादी काँग्रेसनं 5 जागांवरील उमेदवार जाहीर केले आहेत. आतापर्यंत एकूण 42 जागांवरील उमेदवार जाहीर झाले आहेत. उर्वरित 6 जागा शिवसेनेच्या वाट्याला आलं असल्याने त्यांच्याकडून येत्या 2 दिवसात सर्व उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वांचे त्याकडे लक्ष लागले आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीतील काँग्रेसच्या एका जागेवरील उमेदवार ठरला नाही. महायुतीतील अद्याप उमेदवार जाहीर न करण्यात आलेल्या 6 जागा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना लढणार असल्याचं समजते. गेल्या काही आठवड्यापासून उर्वरित जागांवर महायुतीमध्ये खलबत्त सुरू आहे. खास करून नाशिकच्या जागेचा पेच अद्याप मिटलेला नाही. मात्र उर्वरित सर्व जागा शिंदेंची शिवसेना लढेल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दक्षिण मुंबईतून लोकसभेसाठी भाजपचे राहुल नार्वेकर इच्छुक आहेत. मात्र त्यांनी शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर लढावं अशी शिवसेनेच्या नेत्यांची मागणी आहे. राहुल नार्वेकर भाजपच्या चिन्हावर लढण्याबाबत ठाम आहेत. उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटानं गजानन कीर्तीकर यांचे पुत्र अमोल कीर्तीकर यांना मैदानात उतरवले आहे. विशेष म्हणजे गजानन कीर्तीकर ठाकरे गटात असताना देखील अमोल कीर्तीकर यांना संधी देण्यात आली आहे. दरम्यान ठाकरेंच्या अमोल कीर्तीकरांविरोधात शिंदेंच्या शिवसेनेकडून रवींद्र वायकर यांना उमेदवारी देण्यात येणार असल्याची चर्चा आहे. पालघरमधून विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांचे नाव चर्चेत आहे. ते शिवसेना शिंदे गटाकडून रिंगणात उतरणार आहेत. शिंदे यांचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या ठाणे मतदारसंघात अद्याप महायुतीचा उमेदवार घोषित झालेला नाही. ठाण्यात प्रताप सरनाईक आणि नरेश म्हस्केंच्या नावाची चर्चा सुरू असून सरनाईक यांचं पारडं जड असल्याचं बोललं जात आहे. महायुतीमधील जागा वाटपाचा तिढा सुटल्यानं लवकरच उमेदवाराची घोषणा होणार असल्यानं याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका.